हाय मित्रांनो, आज सकाळीच उठलो लवकर, थोडासा हलका फुलका व्यायाम केला. कामावर जायचा होता आज, थोडीशी आळस आली. आज बर्थडे पण आहे माझा, तर बरं आज सुट्टी करता हो, पण कामावर जायचा होता मला आज. सकाळीच उठलो, व्यायाम केला हलका फुलका, नंतर भात कापाय गेलो. एक तास भात कापला ना, माझ्या मित्राचा फोन आला, कसं कामावर जाशील का नाही, ट्रॅफिक साम बरीच लागले. चिंचोडीपासून लगेच ट्रॅफिक आहे बरीच, तिकडे सकवाच्या आसपास टोल नाक्या तिकडे ट्रॅफिक आहे. पण आज सुट्टी करू बरं, माझा पण बरं बर्थडे आहे, थोडीशी मजा करू. त्याने विश केला सकाळीच मला, कल्पेश परेडनी, हॅपी बर्थडे. तर बरं, thank you. <clears throat> सकाळी चालू जरा फिराय, भात कापला ना, तुम्हाला जरा साईडचा सीन दाखवतो सकाळचा, आमच्या शेतीवरचा. हा, किती भारी वाटतंय सकाळचा सीन देखावा. दव पडला, हिवाळा सुरू झाला आहे आता, दव पडायला आहे. गावाकडची सकाळ जरा भारी वाटते, मस्त फिराय सकाळीच. सकाळी टाइम भेटेल तुम्हाला तर जरा सकाळच्या वातावरणात फिरा मस्तपैकी, ताजी हवा राहते, पुरा फुल ऑक्सिजन असतंय. कोणीतरी चिचा तर खाऊन टाकल्या. आज बर्थडे आहे, आज काहीतरी मित्रांना पार्टी द्यायला लागेल. ट्रॅफिक आहे तर सगळं जण एखादा सुट्टी करतील असं वाटत. काल पण गेलं तर काल पण ट्रॅफिक होती, आज पण ट्रॅफिक आहे. माझी काल पण सुट्टी झाली, आज पण सुट्टी आहे, आज बर्थडे आहे तर सुट्टीच. बघू काय पार्टीला थंड बिंड कोण पित नाही जास्त करून. थंड्याची पार्टी, चिप्स, चिकन, अजून काय. आमचा शेठ आहे मनोहर नारगोलकर, त्याच्या मालावर आलो मी. त्यावर्षी तुम्हाला मी सकाळचा जरा पूर्ण व्ह्यू दाखवत आहे. मग सगळा हिरवागार एकदम, सकाळची पक्ष्यांची चिवचिवाट एकदम भारी वाटतंय. सकाळीच फिरा जरा, मन भारी फ्रेश होतं एकदम. अर्धा तास व्यायाम करा, एक तास, आणि सकाळच्या टायमात थोडासा फिरा जरा, मोकळा श्वास घ्या, भारी वाटेल, भारी वाटेल तुम्हाला पण, जरा दिवस पूर्ण मस्त जाईल. मग ही सकाळ किती भारी वाटते हे दृश्य. व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन चॅनल आपला सपोर्ट पाहिजे तुमचा, पब्लिक. बाय.